LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सह्याद्री मंडळात दुर्गामातेच्या आरतीसह महिला उपक्रम व दांडियाने रंगला उत्सव. गणेशनगर येथे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली स्थापन झालेल्या श्री सह्याद्री कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळातर्फे दरवर्षी दुर्गामातेची स्थापना केली जाते. यंदाही भक्तिमय वातावरणात देवीची स्थापना करून विविध सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. महिलांसाठी खास खेळ पैठणी, पाककला स्पर्धा, संगीत खुर्ची तसेच गरबा दांडिया यासारखे उपक्रम राबवण्यात आले असून या सर्व उपक्रमांना परिसरातील महिलांचा मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज दुर्गामातेच्या आरतीचा सोहळा मोठ्या भक्तीने आणि श्रद्धेने पार पडला. या आरतीचा मान माजी नगरसेवक फिरोज पठाण, रवींद्र वळवडे तसेच माजी नगरसेविका आरती वळवडे व महेशदादा चव्हाण यांना मिळाला. मंडळाच्या अध्यक्षा गायत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. या उपक्रमामुळे मंडळ परिसरात सांस्कृतिक बंध वाढ वाढवीत असून महिला सक्षमीकरणालाही चालना मिळत आहे. भक्ती, उत्साह आणि सामाजिक ऐक्य यांचा संगम झाल्याने मंडळाचा दुर्गामाता उत्सव यंदाही अविस्मरणीय ठरला.
नमस्कार. अ, श्री कै सह्याद्री कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळातर्फे आज अ, इथे आरती संपन्न झाली होती. तर त्याच्यासाठी आपण अ, अ, पाहुणे बोलवले होते, अ, श्री रवींद्र वळवडे, अ, सौ आरती वळवडे मॅडम, अ, श्री प- फिरोज पठाण सर आणि अ, स- महेशदादा चव्हाण. तर यांना आपण आरतीसाठी बोलवलं होतं. तर हे मंडळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून अ, कार्यरत आहे. अ, त्याच्या अध्यक्षा ग- सौ गायत्री शिंदे या आहेत आणि आपण दरवर्षी वेगवेगळे सांस्कृतिक आणि अ, महिलांसाठी मोस्टली सांस्कृतिक कार्यक्रम अरेंज करत असतो, जसं खेळ पैठणीचा, पाककला स्पर्धा आणि संगीत खुर्ची स्पर्धा. तसेच मोठ्या प्रमाणात इथे फक्त महिलांसाठी सांगलीतले जवळजवळ अ, एक मोजक्या मंडळांतर्फे हे आहे जिथे महिलांसाठी फक्त गरबा आणि दांडिया घेतल्या घेतला जातो आणि खूप मोठमोठ्या संख्येने महिला इथे उपस्थित राहतात आणि गरबा आणि दांडियाचा आस्वाद घेतात. Thank you.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.